ह्या अभियानांतर्गत मी गौरी सचिन सदाकाळ, प्रॉपर जुन्नरवरनं आज अ, मी म- मुंढवा या ठिकाणी, केशवनगर या ठिकाणी आलेली आहे. तर रुथ लोखंडे मॅडम ह्या अ, यांना आपण अमृत ज्यूस दिला होता, तर यांना कशा पद्धतीने रिझल्ट आला हा आपण त्यांच्याच तोंडून ऐकूयात. तर मॅडम, अ, तुम्हाला अ, काय काय प्रॉब्लेम होते आणि कशा पद्धतीने रिझल्ट आलाय तो तुम्ही शेअर करा.
हां, मी रुथ लोखंडे, पुण्यातूनच केशवनगर मुंढवा या ठिकाणी मी राहते आणि मी हे अमृत ज्यूस ज्यावेळेला मी सुरू केलं तर मला ह्याचा असा अनुभव आला की मला खूप फ्रेश वाटतं आणि एक शक्ती आल्यासारखं वाटतं. मी बी पीची पेशंट आहे, पण मला खूप आता फ्रेश वाटतं आहे, चांगलं वाटतं आहे. मी एक नर्स आहे, रिटायरमेंट आहे माझी. रिटायर्ड होऊन मला आता चौथं वर्ष चालू आहे, पण माझ्याकडं बघून असं कोणीच म्हणत नाही की मी रिटायर्ड आहे म्हणून. रियांश अमृत ज्यूसने मला भरपूर फरक आला आणि चांगलं वाटतंय मला. तर माझी इच्छा आहे की तुम्ही पण हा रियांश अमृत ज्यूस घ्यावा आणि तुमचं पण आयुष्य चांगलं सुदृढ व्हावं. येस.
बघा मित्रांनो, आज अ, मॅडम स्वतः नर्स आहेत, रिटायर पर्सन आहेत, पण तरी पण त्यांचा ॲलोपॅथीचा उपचार ते आज खरं वास्तविक त्यावेळेला करत होते, पण त्यांचा सुद्धा आयुर्वेदावरती आज विश्वास आहे, कारण आज त्यांनी स्वतःचा रिझल्ट घेतलाय आणि आज अ, त्यांच्याच तोंडून आपण हा रिझल्ट ऐकलाय. तर अ, धन्यवाद मॅडम.